हातकणंगले येथील लक्ष्मी औद्योगिक वसाहतीतील अरविंद स्पिन टेक्स्ट प्रायव्हेट लिमिटेड या सूतगिरणीला पंचवीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री अचानक भीषण आग लागली. ही आग वीस तासाहून अधिक काळ धगधगत राहिली. अद्यापही संपूर्ण आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेले नाही. या आगीमध्ये चार महिन्यांचा कापसाचा साठा जळून खाक झाला असून, जवळपास पाच हजार कापसाच्या गाठी असलेल्या गोडाऊनला आग लागल्याने ती अधिक फैलावली गेली. प्राथमिक अंदाजानुसार या दुर्घटनेत सुमारे पंधरा कोटी रुपयांचे आर्थिक नुकसान झाले असल्याचे समजते. आग आटोक्यात आणण्यासाठी जवाहर साखर कारखाना, संजय घोडावत समूह तसेच हातकणंगले, ichlkranji, कुरुंदवाड, जयसिंगपूर, कागल, माणगाव येथून अग्निशामक बंब दाखल झाले होते. याशिवाय पाण्याचे लहान ट्रॅक्टर आणि अग्निशामक दलाच्या शेकडो फेऱ्या करूनही आगीवर नियंत्रण मिळवणे कठीण जात होते. या कारखान्यात उच्च दर्जाचे सूत तयार होत होते. येथे चाटे कंपनीचे अठरा हजार दोनशे चाळीस स्पिंडल्स असलेले आधुनिक यंत्र कार्यरत आहे, जे मोठ्या प्रमाणावर सूत उत्पादन करू शकते. दररोज तीस ते साठ काउंटरपर्यंतचे दहा टन सूत येथे निर्मित होत असते. मात्र आगीमुळे उत्पादन पूर्णतः ठप झाले आहे. कारखान्याच्या गोडाऊनमध्ये कापसाच्या गाठी मोठ्या प्रमाणात भरल्या होत्या. त्यामुळे जेसीबीच्या सहाय्याने कापसाचे गट्टे बाहेर काढून ट्रॉलीत भरून रिकाम्या मैदानात नेण्यात येत होते, जेणेकरून आग अधिक पसरू नये. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली की अन्य कोणते कारण आहे, याबाबत अद्याप स्पष्टता नाही. यासंबंधी प्रशासनाने तपासणी सुरू केली आहे. या घटनेवेळी director Govind Marda, managing director Yash Marda, general manager Jyotiram Todkar, quality manager Vilas Dhadam, production manager Amit Ugve, H R manager Ravindra Latkar, chartered accountant Subhash Chougale आदींनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले.